गपचूप जा ना, जा ना. हा. एक नंबर. परत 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 वाचली बाजू. इथं मारायचा इथं.
म्युझिक भेटली.
ऐ. हमारे बिल्ली हमें पे म्याव कर. आता बघा, जेव्हा मम्मी किचन मध्ये असते तेव्हा किचन कसा असतो बघा, क्लीन एकदम चकाचक. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आजच्या दिवसाची सुरुवात नाश्ता करून डायरेक्ट मम्मी रेडी होऊन आम्ही निघालो शूटला. आणि मम्मीची नवीन चप्पल एकदाच घातली आणि त्याचा युनिटला हे चिटकवायला लाग याला लॉक कर मम्मी हे. चल मामा आले, मामा हॅलो. सो चला आता आपण हां हां तो हे बसतील ना त्याच्यात.
पॅकिंग टाकून दाबा तुमचं.
सो चला आजचा शूट आहे. सो कसली शूट आहे मी तुम्हाला लोकेशनवर जाऊन दाखवेन कोण कोण आहे आणि काय काय धमाल मस्ती होती आपण बघूया आता.
चल, तुझ्या दुश्मनांचा दुश्मन आहे दया.
मग तिथं आज मारच खेळ. रश रश्मिता रश्मिता टावरे, सोन्या बैल, सोन्या बैलाची आत्या.
मी नाव नाही घेतला तिचा, मी फक्त सांगितलं दुश्मन आहे.
एकच दुश्मन आहे माझी, एकच दुश्मन आहे, एकच आगलावी, एकच पनवती आहे माझी. सो चला, रश्मिता आहे सोन्या बैलाची आत्या, आपण भेटूया. मार तर खाणार आहे ती शंभर टक्के आज माझ्यातून. चल मग मी रेडी आहे का तू?
नाही, तयारी करायला तिथं चाललो होतो तर तयारी पण केली मी तुझी.
आम्ही इथं बसलो ना, तुझी चप तुझी चप्पल तुझी चप्पल इथं ती बरोबर.
लवली ना तर या सात मध्ये चिपकवतोय तुझ्या, नाही तर ते अख्खी निघली तर खराब होते.
नवीन जेव चल ना.
तेराशे रुपयाची चप्पल होती, मग लावली तर का चल. नाही साईडला ये ना, चल चल
बाग पप्पांना अंडर एस्टिमेट करते का?
चल चल चल.
पप्पा सांगा ना, वायरमॅन, प्लंबिंग, अरे यो मोची, सगळी कामं येतात. ऑलराऊंडर नवरा भेटलं तरी तू आवरा भारी पोरे आहे, आवरा भारी नवरा. हा पप्पा
म्हणून साडे दहा साडे बारा वाजले.
चल मी रेडी हो, तू रेडी आहे का? चप्पल घेतली मग तू टीका लागते तुला आता अजून.
घाली तर नाही जमत पायाशी घालायला.
चलो.
मम्मी हे झाले ना, पाऊस गेले ना.
सो फायनली आम्ही पोचलो लोकेशनला आणि ते आपले सागर दादा.
पण ती शॉर्ट वाटतंय गलन.
हा
अरे यो निघ लागे. ओय सागर भाऊ, कसा आहे भाऊ?
एकदम मजेत. Thank you ताईच्या लग्नाचं आमंत्रण दिल्याबद्दल.
अं, सागर का आहे तो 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 इकडे कॉन्टॅक्ट करा.
मी बोलणारच. हम कॉन्टॅक्ट.
मम्मी thank you बोलते भाऊ.
हा
Thank you लग्नाचं आमंत्रण दिल्याबद्दल ताईच्या.
कशा
धन्यवाद धन्यवाद.
तुला सांगायला काही प्रॉब्लेम नव्हता, तुला सांगितलं मग सोबत अजून कोणतरी येला असता ना, तर नको होता आम्हाला.
हा प्रॉब्लेम प्रॉब्लेम यांच्याशी होत असेल ना.
माझ्याशी होता.
सो आम्ही पोचलो लोकेशनला. इथे रश्मिता आहे. रश्मिता बोलते साडे दहा वाजल्यापासून आले, पण मेकअप तिची नंतर आहे बोलतात. सागर भाऊ बोलला मला मेकअप नंतर आहे.
सागर भाऊनी काही विषयच नाही काढला, तूच नाव जोडतो मधी मधी.
ए सागर भाऊ, तू बाहेर गेला ना. रश्मिताची मेकअप कवा? हो सागर भाऊ, सागर भाऊ,
जेवण वगैरे सगळं आणून ठेव.
घरात माणूस का मेकअप करून राहते रे?
रश्मिताची मेकअप कवा?
ए ए ऐक, ते जाऊ दे.
आता मेकअप तिची उद्या रात्री.
नंतर आहे ना.
यो टीव्ही सिरियल स्टार प्लस वाला का घरात मेकअप करून कोण राहते? हा नाही.
मेकअप नाही केली ना त्यांनी. इकडे इकडे इकडे.
रसिकाला फोन लावून
सो आपले इकडे डीओपी दादा आहेत.
दे जरा का.
हॅलो, कसा आहेस?
एकदम मजेत.
कसं चाललंय?
चाललाय आता पावसाने जाम.
कॅमेराला रेनकोट घेतली तुम्ही.
ए रसिकाला फोन लाव.
पावसाने सध्या धुमाकूळ घातली ना रे, म्हणून वैतागला, दुसरं काय नाही.
सो इकडे आपली बाकी टीम पण आहे.
रसिकाच्या लग्नात
हॅलो, कशी आहेस?
मस्त.
गेल्या वर्षी भेटलेलो आपण
कशाला ग?
कोणती
शूटलाच शूटलाच. हा
कोणती
ते कम्प्लीट केलं का तू?
हा.
शूटला.
सो चला आपण
इजराबाई.
सो चला आपण आता बाकी शूट एन्जॉय करूया. हा, एक नंबर. दो दोघांचं गुण जुलताना आमचं त्रास द्यायचा नाही ना. तो बोलतो कृष्णा बनलेला. लिपस्टिक लावून कुठे चालले? हम्म, पोरगी म्हणतो. एक वेळ तू एक वेळ एक वेळ तू पोरगी दिसशील, पण ही रश्मिता पोरगी नाही दिसणार.
बाईच्या बरोबर जास्ती राहशील तर पोरगी.
नाही.
तू बाईच्या बरोबर राहशील तर बरोबर पोरगी दिसशील.
रसिका दाखव हिला.
काय?
रश्मिकाला दाखव.
सो इकडे
ती चांगली दिसते. मी तुमचे सांगते.
भाऊ, कसा आहेस?
हो मस्त विक्रम दादा,
काय चाललंय बाकी?
तुमचा आशीर्वाद मस्त.
बाबू, आमचा कसला आशीर्वाद, तुमचा
हा.
लय भारी.
उलट आशीर्वाद पाहिजे.
नाही नाही दादा, बोला ना.
अं, एक काम करताय, आपण इथे जायचं, आपली गाडी करतो, जेवण घेऊन यायचं. एक मिनिट.
सो इकडे आता मम्मीचा टेक चालू होतोय आणि इथे सागर भाऊ समजवतोय आणि सागर भाऊचा हा छोटा ड्युट्या.
भावाची तू लाडली दोन वेळा आहे का? आली आता भावाची.
कोणता ड्युट्या आहे तू?
ड्युटी आता मोठी गाडी घेऊन गेलो.
हा,
मला पण करायचं.
इची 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 खांद्यावर बस पहिले, हिच्या खांद्यावर बस. हिचे केस सोड जा पहिले, केस सोड हिचे जा. तस तू ओय, केस सोड तिचे. नाही तर जा, मम्मी नाही घेणार. नाही तुझा हा काय नाही.
काय बोलला? काय ए, काय आणलं बाबू? काय केस ओढायला? त्याला केस नाही म्हणतो, सगळ्यांचे केस ओढतो. त्या जोड.
हा, तर काय तुम्हाला मी सांगतो,
नहीं और लगेगा मेरे को.
अजून पाहिजे.
रश्मिताने रश्मिताची केसही डुप्लिकेट आहे, तिने विग लावलेली आहे. बघा, मी तुम्हाला खेचून दाखवतो. हे बघ, बोल ना.
जाना ही का काय हो?
समर्थ,
नाव जोरा खरी केसर माझी.
वीग खरी केस कोणी घाबरत नाही खेचाल.
अरे तुझं
जा ना तू.
वीग उपटेल बघा आता. काहीच थांब ना, दा बघून लोकांना दाखवून तर ते सगळ्यांना.
सांग ना याला, मारू मी याला.
हे बघ, खोटं आहे का नाही? थांब रे ये. आणि कांदा आंबोला माझा.
ये चल.
पप्पा नको थांब, त्यात तिची गपचूप जा ना, जा ना. हा. एक नंबर. परत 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 वाचली बाजू. तुझा नेम नाही लागत बाबू. ए तिच्या हातानच आहे. तुझा नेम नाही लागत. आता फेकला.
हा फेकला. ये इथंच आहे बघ, इथंच आहे बघ. जा, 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 जा.
परत आण, परत आण.
केली तयारी त्यांनी.
हा की एक नंबर. परत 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 परत. इथं हे बघ, इथं इथं इथं. ती तात्या विंचू सारखी दिसते ना.
अरे माझ्या नाही, तिच्या मार तिच्या.
ए बाबू समर्थ, रश्मिता ही बघ तात्या विंचू सारखी दिसते ना, इथं मारित. हे बघा काही लहान मुलांना कसा त्रास देते रश्मिता. तुम्ही बघू शकता. तुम्हाला वाटतं रश्मिता चांगली आहे, चांगली आहे. आता कॅमेरा चालू केले म्हणून भलंच गोल फिरवला, नाही तर उचलून आपटला होता.
सच्चाई बाहर आ जाती थी अभी रश्मिता की.
कधीच मारते याला. चले बाबा, ये.
बाबू कपाला बघ, इथं मारायचा इथं.
ए सगळे सगळ्यांची आहे. म्युझिक भेटली. पहिले म्युझिक करून घे, नंतर रीलच बनवायचे आपल्याला.
समर्थ इकडे बघ, समर्थ. हा, इथे इथे
घे पटकन पटकन.
मारा सगळे पटापट पटा.
बाई लागते ओढ.
डायरेक्ट सुरुवात, डायरेक्ट सुरुवात.
ए थांब, इथे इथून या, मग तिथून या तुम्ही. बारीक लागते, शानपती करू नको जास्त. ठेव, लागल बाई. कुठे गेला? आता भेटेल. अरे दुसरा.
अजून एक
समर्थ,
लाव याच्यात, लाव याच्यात, लाव याच्यात, लाव याच्यात, लाव.
तू घरी जा, घरी जा,
ऐ!
यो डेंजर, यो डेंजर.
घरी जा.
हमारे बिल्ली हमें पे म्याव कर.
बदला लिया, बदला लिया, बदला लिया, बदला लिया.
ए बाबू हे बघ, याला ना, ए इकडे बघ, याला ना याच्यावर ना फेविक्विक लावू आणि मग रश्मिताचे मारा. ओके
दादा, लाव म्युझिक.
चला, यांची प्रॅक्टिस चालू आहे. हॅलो, जेवल्या ना सगळ्या?
हो.
आता सुरुवात करा. ए सागर भाऊ, सागर भाऊ, सागर भाऊ, सगळ्यांचं जेवण झाले, सगळ्यांची एनर्जी आहे, सगळं काम करून घ्या आता मस्त पैकी.
हा हा हा, आता लाद्या फुटतील.
फुल नाचवाय ना, सगळ्या लाद्या फुटल्या तरी चालतील.
तंगड्या तोडणार आमच्या.
<laughs>
केला चोर, केला चोर.
भूक लागले बाई. स्वतःच्या झोपा झाल्या ना आता जेवण.
सो गाईज, यांची शूट आटपली, माझी झोप आटपली.
आम्हाला भूक लागले तर आमचा खाना घेतले. दे ना, जाऊन दे ना बाबा. खाला भेटली खुशी.
यो बिंदास भाऊ, यो के लावरा, यो के लावरा भारी लागेल ना.
पोटान दुखल बाई, पोटान दुखल, पोटान दुखल रे चोरी.
मैं चोरी क्या है ना,
चोरी काय ना, चोरीचा म्हणून नाही, प्लस चोर के घर में चोरी वाला.
तर कुठल्या माणसाकडे चोरले ना?
ये बात सही बोली, ये बात
हा हे
<laughs> अर्धा जे तुला,
सही बोली.
नको का, चल आता पोटात दुखल.
अर्धा जे पापा, पापाचा भागीदार पोहोचा फक्त तुझं तू नाही.
त्या अर्धे केले
चल चाललो तुम्ही.
चल bye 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 bye
Bye bye
bye bye
bye.
Bye बिंदास भाऊ.
बाय, भेटू आपण आपल्या गाण्याला.
चल आता,
नक्की नक्की, हो
हा का?
चल बाय.
शंभर टक्के.
बाय.
लास्ट इयर सारखा भाई.
हा सो बाकी सगळे पण जातील आता, कारण शूट खूप छान आटपलंय. तर चला आता शूट आटपली, सगळे निघाले. चलो बाय bye
ए बाय करा.
Bye bye bye.
Bye bye ताई, बाय बाय. <laughs> चला भाऊ, चला बाय बाय.
चाले करू नको.
चला आपण पण निघूया आता.
रूम आमचा दगडाचा ना.
सो चलो गाईज, आम्ही आलो घरी. पहिल्यांदा असं झालंय की शूटवरून आम्ही दिवसा उजेडी घरी आलो. हां <laughs> आणि येता येता मम्मीनी काकडी आणि आलूवड्याची पानं घेतली गावठी. सो चला आता जेवायला का बनवशील? हम्म?
काकडीची भाजी
ह्या
करताना भाजी काकडीची.
केळवा म्हणजे काय? केळव्याची भाजी, केवला.
केवला
हा काय असतं त्या?
केवला असते बांधावर.
हम्म, हम्म, हम्म. माहित आहे तुला? तर चला मित्रांनो, आमचं जेवण वगैरे झालं आणि ब्लॉगचा एंड इथे करायचा टाईम आहे, कारण मम्मीनी फोनवर मावशीसोबत फोनवर बोलता बोलताच किचन साफ केलेलं आहे.
हम्म. झाला किचन पण.
आता बघा, जेव्हा मम्मी किचनमध्ये असते तेव्हा किचन कसा असतो बघा, क्लीन एकदम चकाचक.
खिडकी भरली ती बघ अजून.
ती होईल साफ. सो चला, आणि मग ब्लॉगचा एंड करतो इथेच. बाय बाय. मग बाय बाय कर.
Bye bye.